उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
Nashik मनपा माजी नगरसेविका प्रभाग क्रमांक 8 आणि सातपूर मंडल भाजपा ज्येष्ठ पदाधिकारी सौ उषाताई हिरामन बेंडकोळी यांचा अभिष्टचिंतन सोहळा. Nashik मनपा माजी नगरसेविका आणि आनंदवल्ली परिसरातील ज्येष्ठ नेते माननीय श्री हिरामन भाऊ बेंडकोळी यांच्या धर्मपत्नी भाजपा नेत्या सौ उषाताई बेंडकोळी यांच्या वाढदिवसानिमित्त बुधवार दिनांक 16 जुलै रोजी सकाळी 9 वाजता hotel veg aroma, Gangapur road, pipeline सिग्नलजवळ सौ उषाताई बेंडकोळी यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी सातपूर मंडल भाजपा अधिकारी, सर्व लोकप्रतिनिधी तसेच सर्व कार्यकर्ते यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी कार्यक्रमासाठी उपस्थित राहून सौ उषाताई बेंडकोळी यांना शुभेच्छा द्याव्यात ही विनंती. आयोजक श्री हिरामन भाऊ बेंडकोळी मित्र परिवार, प्रभाग नंबर 8 आणि समस्त आनंदवल्ली ग्रामस्थ.